नमस्कार मित्रांनो, घाणंद मैदान कसं झालं या मैदानाचा आपण थोडक्यात आढावा या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. आपला यूट्यूब चॅनल bailgadasharyat नाथघाटाचा सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर आपला व्हिडिओ सुरू करूयात. नमस्कार मित्रांनो, माननीय श्री नंदकुमार शिवाजी झांजे यांच्या वाढदिवसानिमित्त आज भव्य असे एक ओपन bailgadasharyat मैदान घाणंद या ठिकाणी मित्रांनो आज पार पडलं. हे मैदान मित्रांनो खऱ्या अर्थानं गाजवले ते म्हणजे प्रथम क्रमांकाची मानकरी ठरलेली जोडी स्वरा विजय मदने यांचा घरचा साज देवा आणि सावकार यांनी. कारण मित्रांनो मातंबर नंदी या सेमीफायनल किंवा फायनलमध्ये मित्रांनो पाळायला होते, त्याच्यामध्ये या घरच्या जोडीनं प्रथम क्रमांक मिळवून आपलं व आपल्या मालकाचं नाव 100% मित्रांनो उंचवलेलं आहे. त्याचबरोबर मित्रांनो स्वर्गीय रणजित निंबाळकर सर व विठ्ठल ड्रायव्हर बुतकर यांचा हिंदकेसरी सर्जा आणि हिंदकेसरी बब्या ही जोडी देखील मित्रांनो या मैदानामध्ये फायनलसाठी आणि गुलालाचे मानकरी ठरले आणि हे या मैदानाचे 2 नंबरचे मानकरी मित्रांनो ठरलेले आहेत. तुम्हाला तर मित्रांनो माहितीच आहे, ही जोडी ही एक अपराजित अशी जोडी आहे मित्रांनो. ज्या ज्या मैदानामध्ये सर्जा आणि बब्या ही जोडी पळाली आहे त्या ठिकाणी गुलाल हा मित्रांनो या जोडीने देखील 100% घेतलेलाच आहे. बकासूर आणि सर्जा ही जशी जोडी अपराजित मित्रांनो पळते, त्याचप्रमाणे सर्जा आणि बुलढाणा एक्सप्रेस बब्या ही जोडी मित्रांनो तेवढ्याच ताकदीने आणि अपराजित जोडी अशी मित्रांनो पळते. ही ही मित्रांनो या आजच्या मैदानाची 2 नंबरची मानकरी झालेली आहे. त्याचबरोबर मित्रांनो चटणी भाकरीचा पैलवान म्हणून ज्या बैलाला संबोधलं जातो तो घरणीकरांचा राजा आणि बावऱ्या यांनी मित्रांनो आजच्या मैदानामध्ये तिसऱ्या क्रमांकाचा मित्रांनो मान पटकवलेला आहे. तुम्हाला तर माहितीच आहे मित्रांनो, राजा ही चालू सीझनमध्ये अतिशय फॉर्ममध्ये असलेला एक नामांकित असा नंदी आहे मित्रांनो. त्याने या मैदानामध्ये तृतीय क्रमांक पटकवलेला आहे. त्याचबरोबर मित्रांनो चौथ्या क्रमांकासाठी तेजाबाई आणि वादळ यांनी चौथा क्रमांक मित्रांनो या मैदानामध्ये पटकवलेला आहे. ही जोडी मित्रांनो सुंदर अशी पळाली आणि त्यांनी चौथ्या क्रमांकाची मानकरी झालेली आहे. त्याचबरोबर मित्रांनो पाचव्या क्रमांकाचा मान हा जीवा आणि बाजी या जोडीने मित्रांनो पटकवलेला आहे. ही जोडी मित्रांनो सुंदर अशी पळाली आणि या जोडीने या घाणंद मैदानाचा 5 क्रमांकाचा मान मित्रांनो पटकवला आणि गुलालाचे मानकरी झालेले आहेत. त्याचबरोबर मित्रांनो सहाव्या क्रमांकाचे मानकरी चेतक आणि गणा ही जोडी मित्रांनो सहाव्या क्रमांकाची मानकरी आजच्या या मैदानामध्ये झालेली आहे. ही जोडी मित्रांनो सुंदर पळाली आणि तेही या घाणंद मैदानाचे गुलालाचे मानकरी मित्रांनो ठरलेले आहेत. त्याचबरोबर उत्तेजनार्थ क्रमांक बलमा आणि सर्जा या जोडीने मित्रांनो घेतलेला आहे. ही जोडी मित्रांनो सुंदर अशी पळाली आणि या मैदानाची गुलालाचे मानकरी ठरलेले आहेत. अतिशय सुंदर असं मित्रांनो हे मैदान पार पडलेलं आहे. कसल्याही प्रकारचा अपघात या मैदानामध्ये पूर्ण मैदानामध्ये कसलाही झालेला नाही आणि सुंदर असं आयोजन नियोजनामध्ये हे मित्रांनो मैदान पार पडलेलं आहे. आणि पुन्हा एकदा प्रथम क्रमांक मिळवलेल्या जोडीचं मी अभिनंदन करतो, जो स्वरा विजय मदने यांचा घरचा साज पळाला देवा आणि सावकार यांचं पुन्हा एकदा अभिनंदन करतो मित्रांनो. आणि एक नवीन जोडी आपल्याला आज प्रथम क्रमांकाची मानकरी होताना दिसलेली आहे. तर मित्रांनो अतिशय सुंदर मैदान पार पडलेलं आहे. धन्यवाद.